हो.
महाराष्ट्र चॅम्पियन बाळासाहेब बिन्नरचा उपयोग
बाळासाहेब बिन्नर यांचा पठ्ठा विजय झाला सिन्नरचा. NIS coach Balasaheb Binnar यांचा पट्टा हर्षद टोकडे विजयी झाला. आणि वस्तादांचं नाव किती मोठ्यानं घेतलं, ऐकलं का?
पहिलवान पण काही.
बॅनर वरील एक कुस्ती लागतीये, पोस्टर वरली कुस्ती लागतीये. वरद नाईक हात वरती करा. वरद नाईक, साई कुस्ती संकुल राजूर, NIS coach Tanaji Narke सरांचा पट्टा आणि प्रतिस्पर्धी हर्षद टोकडे हात वरती करा. सिन्नर, NIS coach Balasaheb बिन्नरांचा पट्टा, शाहू कुस्ती संकुल सिन्नर.
चालू करायचे का?
एक तगडी कुस्ती लागती. भरभक्कम शरीर दोघंही पैलवान आजूबाजूला बसा, सावध बसा. हलगीवाले तुम्ही सावध बसा बरं का, नाहीतर बरगाड्याच्या पिपाण्या वाजतील. अहो, रस्त्यावर बऱ्याच गाड्या उभ्या आहेत. आपणास विनंती, ज्यांच्या ज्यांच्या गाड्या रस्त्यावर आहेत, त्यांनी जरा बाजूला करून घ्या किंवा विनंतीच तरी मान द्या की. दोन्ही पायाला काळा निक्याप लावलेला वरद नाईक राजूरचा आणि त्याचा प्रतिस्पर्धी पायाला व्हाईट निक्याप लावलेला हर्षद टोकडे हा सिन्नरचा पैलवान.
भगवान जिंकणार.
प्रणव पुंडे. प्रवीण गिरी धांदरफळ विरुद्ध अभिषेक म्हस्के राजूर. एक तगडी कुस्ती. प्रवीण, तयारी करून लगेच आखाड्यावरती या. पोस्टर वरील सर्व पैलवानांनी तयारीला लागा. आपल्या कुस्त्या लगेचच होणार आहे. गावामध्ये एक कार्यक्रम असल्यामुळं कुस्तीचा आखाडा जरा जरा वेगवान व्हायला पाहिजे. हलगीवाले बराच दम खाला तुम्ही. जरा एकदा एक एक चक्कर मारून घ्या. हलगीवाले जाग्यावर नव्हे, चक्कर मारायचा. जागच्या जागीच कामे करायला लागली. हर्षद, कुस्ती करा. प्रवीण चल की लवकर.
याला नाही व्यवस्थित.
प्रवीण चल, अभिषेक म्हस्के चल. प्रवीण गिरी कळंबचा पैलवान. एक तगडी कुस्ती लागती. प्रेक्षक मंडळी, ह्या कुस्तीवर नजरा रोखा. प्रवीण गिरे हात वरती करा. धांदरफळचा पैलवान आणि अभिषेक म्हस्के हात वरती करा. राजूरचा पैलवान हात वरती करा. हो, आणि कुस्ती लागली.
सलाम्या झाल्या प्रेक्षक मंडळी. अलीकडे प्रवीण गिरी आणि अभिषेक मस्के ही कुस्ती जर कुठं बाहेर घ्यायची ठरवली तर 20-25 हजार रुपये इनामाची कुस्ती लागती. मात्र त्यांच्या मनाचा मोठेपणा, वर्षाचा पहिलाच आखाडा, बऱ्याच वर्षापासून आखाड्याला स्थगिती होती आणि पहिलंच वर्ष म्हणून जे काही मानधन देईल हे मोठ्या मनाने या पोरांनी स्वीकारलेलं आहे. अलीकडे बारकलं पोरग कोणाचं जरा बघा, आजूबाजूची मुलं, छोटाली मुलं जरा सावध बसा. हाडा आपली कवळी असतात, पटकन मोडण्याची शक्यता असते आणि वयोवृद्ध तुम्ही जरा सावध बसा. हाड मोडली तर या वयात हाड जुळती नाही. कुस्ती करा हर्षद, कुस्ती करा हर्षद, कुस्ती करा वरद, कुस्ती करा. इकडं प्रवीण घेरेनं कब्जा घेतलेला आहे. पवन सूर्यवंशी सिन्नर विरुद्ध आयुष राजकीय राजूर. पोस्टरवरील सर्व पैलवानांनी तयारी लागा. स्वराज पाटील लगेच तयारी करून आपली कुस्ती लगेचच लागणार आहे. स्वराज पाटील आणि एक नंबरला लढणारा पिंपरी गावचा पैलवान विनोद सालकर, दोघांनी वॉर्मअप करा, तयारी करा. आपल्या कुस्त्या पटपट होणार आहे. गावामध्ये भारुडाचा कार्यक्रम आहे. बरीच प्रेक्षक मंडळींची अर्धे मन तिकडे लागली तर अर्ध्यांची मन इकडे लागली. आणि या कुस्ती आखाड्यासाठी प्रेम वैद्य साहेब यांचं इथं आगमन झालेलं आहे. त्यांचं ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. हो, आणि लाईट गेल्यानंतर कुठला पैलवाने पुकारता येणार नाही, काही चान्स नाही. लाईट गेले तर सर्व चान्सेस ऑफ. त्यामुळं उरल्यात आता फक्त 3 ते 4 कुस्ती, अतिशय तोला मोलाच्या कुस्ती आहे. गावकरी मंडळी नुसतं बघून घराकडे जायचं नाही. घरात असला एखादा हत्यार तयार करायचं. घरात असला एखादा पोरगा असला तर काय हिंमत आहे तुमच्या घराकडे कोणाची वाकड्या नजरेनं बघायची? कशाला कोण तुमच्या बांधाला पावडर टिकाव लावतोय? त्यासाठी घरात असं एक हत्यार तयार करायचं.
हर्षद कुस्ती करा, निदान ग्रामस्थांच्या डोळ्याचं पारणं तरी फिटायला पाहिजे. इकडं प्रवीण गिरे आणि अभिषेक म्हस्के दोघे आक्रमक झालेत. दोघांची तब्येत एकसारखीच, वजन एकसारखंच, रंग एकच सारखाच आहे. आणि तिकडं हर्षद टोकडे, काळ्या दगडाचा कातीव पुतळा. राम काले कृष्ण काले तुझे बनाने वाला भगवान पण कालाचा आहे. तो पंढरीचा पांडुरंग परमात्मा देखील काळाचा आहे. मात्र माणसानं वानानं नव्हे, गुणानं चांगला असावं लागतं. हो, समोरून हप्ता भरण्याचा प्रयत्न हर्षद टोकडेचा. हो.
महाराष्ट्र चॅम्पियन बाळासाहेब बिल्ल्याचा उपयोग करा.
बाळासाहेब बिन्नर यांचा पठ्ठा विजय झाला सिन्नरचा. NIS coach Balasaheb Binnar यांचा पट्टा हर्षद टोकडे विजयी झाला. आणि वस्तादांचं नाव किती मोठ्यानं घेतलं, ऐकलं का?